हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण lagananataerhoilchprem या मालिकेचा जो आजचा भाग आहे त्याचा थोडक्यात रिव्ह्यू बघूया. आजच्या भागाची सुरुवात होते गुड्डू आणि जीवाच्या सीनने. गुड्डू नकळत जीवाला गरम पदार्थ देतो आणि जीवाच्या हाताला चटका बसतो. गुड्डू माफी मागतो, पण जीवाला खात्री असते की हे सगळं मुद्दाम केलं जातंय. त्याचवेळी गुड्डू प्रॉन्स आणतो आणि इथे जीवाच्या डोक्यात एक धोकादायक विचार येतो. नंदिनीला मिळवण्यासाठी काही करायचा असा हट्ट तो मनाशी पक्का करतो. दुसऱ्या बाजूला मानिनी देवासमोर दिवा लावत असते, तेवढ्यात पार्थचा व्हिडिओ कॉल येतो. सुरुवातीला तो मुद्दाम निराश झाल्यासारखा अभिनय करतो आणि म्हणतो की यावर्षी अवॉर्ड मिळालेला नाही. मानिनी त्याला समजावते, पण लगेच पार्थ ट्रॉफी दाखवतो. हे पाहून मानिनीला प्रचंड आनंद होतो आणि ती पार्थचा अभिमान व्यक्त करते. माझा मुलगा खूपच छान आहे असं ती व्यक्त बोलून दाखवते. रात्रीचा तो क्षण पार्थला आठवतो तेव्हा त्याला स्वतःला शंका होती की अवॉर्ड मिळेल की नाही. याचवेळी काव्याने त्याच्यावर ठेवलेला विश्वास, तिचे शब्द, तिचे प्रोत्साहन हे सगळं त्याच्या मनात पुन्हा जागं होतं. काव्या पार्थला सांगते की त्याने केलेली मेहनत, प्रामाणिकपणा आणि कामावरचं प्रेम यावेळेस यामुळेच त्याला मिळालेला हा अवॉर्ड आहे. तिला प्रत्येक शब्दातून पार्थला प्रेम आणि विश्वास स्पष्टपणे जाणवत असतो. काव्या निघून गेल्यानंतर पार्थ शांतपणे बसून तिच्या विचारात हरवलेला असतो. इकडे घरी मानिनी, काव्या आणि रम्या यांच्यात चर्चा सुरू असते. रम्या पार्थसोबत सेलिब्रेशन करण्याचा प्लॅन करत असते, पण काव्या शांतपणे तिला टोमणा मारते. वसू रम्याला ऑफिसमध्ये घेऊन जाते आणि रम्या निघताना काव्याकडे रा नाराजीने पाहत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी आनंद निवासमध्ये पोहोचते. बराच काळ तिथे न असल्यामुळे ती सगळ्या गोष्टींची चौकशी करते. अकाउंट, वृद्धांची काळजी, उपचार, रेखा तिला सगळं समजावते. तिथे एक मुलगी नंदिनीकडे इच्छा व्यक्त करते की तिच्या लग्नात कन्यादान नंदिनी आणि जीवा यांनीच करावं. नंदिनी काहीच न बोलता विचारात पडते. इकडे जीवा प्रॉन्सची तयारी पाहून ते खाण्याचा निर्णय घेतो, कारण नंदिनीला मिळवण्यासाठी तो स्वतःच्या जीवाशीही खेळायला तयार असतो. प्रॉन्स खाल्ल्यानंतर त्याची तब्येत बिघडू लागते, पण नंदिनीला फोनवर हे सगळं नाटक वाटतं आणि ती कॉल कट करते. मात्र जीवाची अवस्था खू खूपच गंभीर झालेली असते आणि तो खाली कोसळतो. पार्थ मीडिया पार्थकडे मीडिया येते. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चालू असतं, पण वसूने लावलेला पत्रकार अचानक पार्थच्या वै वैयक्तिक आयुष्यावर प्रश्न विचारतो. बायको, वेगळेपणा, सपोर्ट याबद्दल हे ऐकून पार्थ संतापतो. तेवढ्यात मागून काव्याचा आवाज येतो. ती ठामपणे सांगते की पार्थ देशमुखांची बायको त्याच्यासोबतच आहे. सगळ्यांचं लक्ष काव्याकडे जातं. साडीमध्ये काव्या खूपच सुंदर दिसत असते आणि रम्या तिला पाहून खूप चकित होते. भागाचा शेवट गुड्डू घाबरून मदतीसाठी जातो, कारण जीवाची स्थिती खूपच खराब झालेली असते. आता प्रश्न असा आहे की पुढच्या भागामध्ये जीवा जीव वाचणार का? काव्याच्या एंट्रीनंतर पार्थ पार्थची काय भूमिका होणार आणि रम्याचं पुढचं काव पाऊल काय असणार? आता नंदिनीला जीवाबद्दल कधी कळणार हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.